सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी नाशिक येथील राजीव गांधी भवन, नाशिक महानगरपालिका कार्यालय, नाशिक येथे नाशिक महानगरपालिकेचे नागरी समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे घंटानाद आंदोलन. नाशिक शहरातील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून मूलभूत नागरी समस्यांनी त्रस्त आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने वेळोवेळी या समस्यांकडे महापालिकेचे लक्ष वेधले, तसेच वेळोवेळी लेखी निवेदने दिली, चर्चाद्वारे सूचनाही केल्या, परंतु महापालिका प्रशासनाने या गंभीर प्रश्नांकडे अद्यापही कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. या निष्क्रिय व उदासीन प्रशासनाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज राजीव गांधी भवन, नाशिक महानगरपालिका कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करून तीव्र स्वरूपाचे निषेध व्यक्त करण्यात आले. जर वरील मागण्या तातडीने मान्य झाल्या नाहीत तर मनसेकडून पुढील काळात अधिक तीव्र स्वरूपाचे जनांदोलन छेडण्यात येईल. त्याची संपूर्ण जबाबदारी महापालिका प्रशासन व संबंधित अधिकाऱ्यांवर राहील. याप्रसंगी प्रदेश सरचिटणीस महाराष्ट्र राज्य दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेखर, रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, जिल्हा उपाध्यक्ष नामदेव पाटील, संदीप किरवे, महिला सेना प्रदेश उपाध्यक्ष सुजाता ताई डेरे, विभाग अध्यक्ष सत्यम खंडाळे, सचिन सिन्हा, धीरज भोसले, योगेश दाभाडे, प्रकाश बंटी कोरडे, प्रमोद साखरे, विजय रानाते, संदीप दोंदे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष कौशल रोहित उगावकर, सचिन रोजेकर, मिलिंद कांबळे, संतोष कोरडे, अतुल पाटील, विशाल भावले, विजय अहिरे, राकेश परदेशी, अर्जुन वेताळ, तालुका अध्यक्ष रामदास खैरनार, तुषार गांगुर्डे, शशी पाटील, नवनाथ कोठुळे, नितीन काळे, सुधाकर राऊत, खंडराव मेढे, भूषण भुतडा, राहुल पाटील, नवनाथ जाधव, दीपक विनायक पगारे, प्रफुल्ल बनबैरू, गोपी पगार, महिला सेना जिल्हाध्यक्ष ज्योती शिंदे, शहराध्यक्ष अर्चना जाधव, आरती खिराडकर, मीरा आवारे, गौरी सिन्नरकर, रवी खिलारे, मनोज सोनवणे, गणेश झोमन, कमलेश पाटील, दिनेश विश्वकर्मा यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रनरेज, नाशिक.
हे नाशिक दत्तक घेतलेलं होतं. आता जे मुख्यमंत्री, मागे तेच मुख्यमंत्री होते. इतकी म्हणजे वाईट परिस्थिती नाशिक महापालिकाची. नाशिक महापालिकेचे जे आयुक्त आहे त्या नाशिकला ते पाणीसुद्धा प्यायला देऊ शकत नाही. तीन तीन आमदार आहे, नाशिकला प्यायला पाणी मिळत नाही. लोकांना अंडे मोर्चे काढावे लागतात, अंडे घेऊन लोक फिरतायत, टँकरने विकत पाणी घेत आहेत. एवढी वाईट परिस्थिती या नाशिक महापालिकेची झालेली आहे. त्यानंतर अख्ख्या नाशिक शहरामध्ये खड्डे पडलेले आहे अनेक ठिकाणी. हे खड्डे बुजवावे म्हणून वारंवार आम्ही 3 वेळा पत्र दिले तरी खड्डे बुजवले गेले नाही. आम्हीच नाही, अनेक लोक तक्रारी करतायत, अनेक लोकांनी निवेदन दिले तरी खड्डे बुजवले जात नाही. या नाशिक महापालिकेमध्ये नाशिक त्या सिंहस्थ कुंभमेळा 2027 मध्ये आज चौथा महिना आहे, 1.5 वर्षावर सिंहस्थ कुंभमेळा आलाय, एकही काम नाही. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या त्यांना सुद्धा पैसे देत नाही. खरं तर या सिंहस्थ कुंभमेळ्याला 500 एकर जागा पाहिजे, 50 एकर जागा आहे तुमच्याकडे, अशी परिस्थिती आहे. आणि प्रयागराजचं कौतुक करता तुम्ही, प्रयागराजला 65 कोटी लोक आले, अहो इकडं 65 तर लाख येऊ द्या, त्यांची तर सुविधा करा ना. आज गोदावरी नदी, वालदेवी नदी, दारणा नदी, नंदिनी नदी या चारही नद्या प्रदूषण मुक्त व्हाव्या म्हणून त्यांनी काम सुरू केलं पाहिजे, ते पाणी पिण्याजोगं झालं पाहिजे. आणि साधूंचं म्हणणं आहे, साधू संतांचं, आम्ही 26 आखाडे फिरलो, त्याची आम्ही आंदोलन केलं नदीवर, नदी प्रदूषण मुक्त, गोदावरी प्रदूषण मुक्त व्हावी म्हणून. काही नाही, गंगापूर गाव ते नांदूर मधमेश्वर पूर्ण पानवेली भरलेलं आहे. अहो आम्ही नागरिक आहोत, या नाशिकचे आम्ही कर भरतो, आमचा एक पक्ष आहे आणि आम्ही तुम्हाला वारंवार पत्रव्यवहार करतो. अहो नाशिकमध्ये तुम्ही ज्या लोक, जे नागरिक कर भरतात, डेव्हलपमेंट चार्ज भरतात, तिथं तुम्ही रस्ते धरत नाही, त्यांना पाणी देत नाही, तिथं तुम्ही ड्रेनेज देत नाही, त्यांना स्ट्रीट लाईट देत नाही, उद्यानांची किती खराब हालत आणि भ्रष्टाचार या महापालिकेमध्ये, शिक्षण मंडळात भ्रष्टाचार, आरोग्य खात्यात भ्रष्टाचार, उद्यानांमध्ये भ्रष्टाचार, वैद्यकीय विभागात भ्रष्टाचार. तुम्हीच आता पेपरला दररोज येतोय आणि काय चाललंय मग या महापालिकेमध्ये? त्यांना जाग यावी म्हणून आज घंटानाद आम्ही 3 तासासाठी फक्त आंदोलन ठेवलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली आदेशानुसार आम्ही हे आंदोलन करतोय, परंतु महापालिकेला जाग आली पाहिजे म्हणून हा घंटानाद सुरू केलेला आहे. आमचं जर आत्ता जर यांनी जर एक कामं 28 मागण्या आमच्या, या जर मागण्या मान्य झाल्या नाही ना, तर आम्ही परत आंदोलन या शहरामध्ये गल्लोगल्ली करणार आहे. मग त्याचा होणारा परिणाम हे अधिकारी संबंधित सगळे जबाबदार राहतील, याची नोंद घ्या.
सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन.